नमस्कार, मी आनंदी अवघडे, maharashtra आशा गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना एक सांगू इच्छिते की आशा आणि गटप्रवर्तकांचं मानधन हे जानेवारीपासून महाराष्ट्रभर झालेलं नाही आणि त्यामुळं मग महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक या मानधन न मिळाल्यामुळं त्रस्त आहेत. एका बाजूला कामाची दपटशाही ही वाढलेली आहे, कामं करून घेतात आणि मानधनाचा मात्र पत्ता नाही. अशा अवस्थेत महाराष्ट्रातल्या आशा व गटप्रवर्तक या काम करत आहेत. येत्या 20 मेला देशव्यापी सार्वत्रिक संप आहे. या संपामध्ये देशभरातल्या कामगार संघटना सहभागी होणार आहेत. आपली CITU संघटनाही यामध्ये सहभागी आहे आणि त्यामुळं maharashtra आशा गटप्रवर्तक फेडरेशन आणि CITUनं अशी भूमिका घेतलेली आहे की आपण 20 तारखेला या देशव्यापी संपात सहभागी होऊ आणि राज्य सरकार व केंद्र सरकारचा फंड आपल्याला जर मानधन आपलं मिळालं नाही तर त्यानंतर आपण पूर्ण कामावर बहिष्कार घालू. जोपर्यंत आमचं मानधन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलंही काम करणार नाही, अशी भूमिका maharashtra आशा गटप्रवर्तक फेडरेशनने घेतलेली आहे. याची अंमलबजावणी महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तकांनी करावी अशी विनंती. धन्यवाद. इन्कलाब.